आले पुरंदरे वाड्याच्या इथं आणि इथं साईडलाच एक गणेश पेशवेकालीन मंदिर आहे. चला तर आता पहिलं आपण तिथं जाऊ. चला तर मित्रांनो, इथं आपल्याला दिसतो मूषक आणि इथं आत तुम्ही बघू शकता सुंदर दिसणारी ही गणपतीची मूर्ती.
ठीक आहे. हा, तेव्हा किती भारी दिसते.
आणि आता आपण तुम्हाला मागचं दाखवतो. आणि मित्रांनो, मंदिराच्या मागं आल्यावर पूर्ण अंधार आहे. आणि मित्रांनो, इथून वरून आहे असं हे ना, ह्याच्यामुळून काय होतं म्हणजे ह्याच्यामुळे थोडं नुकसान तर होतच असतं, का की इथून पावसाळ्यात पाणी पूर्ण इथं आत येतं मंदिराच्या. तर मित्रांनो, आता जाऊ आपण पुरंदरे वाड्याच्या इथं. मित्रांनो, आता चाललोय आपण पुरंदरे वाड्याच्या आत. आत गेल्यावर आता जे मंदिर दाखवलं गणेश मंदिर, ते हे होतं. मित्रांनो, पुरंदरे वाड्यामध्ये काय खास नाही, पण ह्याच्या पलीकडं काय आहे ह्याच्या आत पण आता हे लावलंय. आणि मित्रांनो, आता इथं आत जाता तर नाही येत, बाकी इथं बंद केलंय. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला आता नाही थांबा, हा दरवाजा बघू शकताय तुम्ही, इथं कसे बोल्ट्स लावल्यात. मित्रांनो, बघू शकतात की ह्याचा जो नजारा दिसतो तो शनिवार वाड्यासारखाच असतो, पण शनिवार वाड्याचे जरा मोठे आहे आणि हे जरासं छोटे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा.